महिलांसाठी मोदींनी आणलेल्या विविध कल्याणकारी योजना महिला वर्गाच्या पसंतीला उतरत आहेत. विशेषतः स्वयंरोजगारासाठीच्या योजनांचे कौतुक महिला वर्गातून होत आहे.
साठी मोदीजींनी म्हणजे सुरक्षा रक्षणचे कायदे पण काढलेले आहेत. महिलांसाठी आरक्षण, महिलांसाठी एस टी अर्ध तिकीट, म पंच्याहत्तर वर्षांच्या वृद्धांसाठी, वृद्ध महिलांसाठी फ्रीमध्ये बस सेवा, मग आणखी म्हणजे सुकन्या योजना आणि समृद्धी योजना, आणखी भरपूर महिलांसाठी खूप खूप योजना आहेत. आम्ही महिलांचे बचत गट चालवतो. बचत गटामधून आता मुद्रा लोन योजना आणि दहा हजारापासून तर पाच लाखापर्यंत महिलांना य कर्ज मोदींनी मिळवून दिले आहेत. काही काही महिलांनी आम्हीच बचत गटातून म ज्या महिला कामं करतात त्यांनी विषय मशीन क्लास करून आज स्वतःचे पायावर उभा आहेत. महिलांनी स्वतःचे म्हणजे व्यवसाय सुरू केले आहेत. मोदी नसते तर आम्ही हा स्वतःचा व्यवसाय कधीच सुरू करू शकलो नसतो. कोणाला दहा हजार रुपये, कोणाला वीस हजार रुपये, कोणाला तीस हजार रुपये, कोणाला पन्नास हजार रुपये असे मोदींनी मोदीमुळं बँकेने आम्हाला स्वतःहून फोन केले आणि कर्ज दिले. आणि आज मो मोदीमुळं आज पूर्ण मा भारत देश सगळीकडे सगळ्यांच्या मुखात नाव आहे मोदी मोदी, आणि पुढेही मोदीच असणार आहेत. आज भारताला मोदीचीच गरज आहे महिलांसाठी, म्हणजे सगळ्यांसाठी हा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महिला आणि गरिबांच्या सबलीकरणाच्या अनेक योजना आणल्या आणि त्या सक्षमपणे तळागाळात पोहोचवल्या. म्हणूनच महिला वर्गाची मोदींना पसंती दिसतीये.
नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यामुळे दहा वर्षात त्यांनी महिलांसाठी मोठ्या प्रमाणात योजना आणल्या. मशीन क्लास महिलांसाठी स्वतःला पायावर उभा केलं, गॅस योजना, पुन्हा ब्युटी पार्लरसाठी कोर्स दिला सगळ्यांना आणि न दवाखान्यासाठी पाच लाख रुपयांची योजना, या अशा अनेक योजना नरेंद्र मोदी आल्यापासून महिलांना, सर्व नागरिकांना मिळालेल्या आहेत. आणि याच्या पाठीमागे दहा वर्षात कोणत्याही प्रकारच्या योजना आत्तापर्यंत पोहोचल्या नाही. आता हे सक्षम पंतप्रधान असल्यामुळे या पुढच्या या इलेक्शनसाठी त्यांना पुन्हा पंतप्रधान होण्याची सगळ्यांनी मतदान करतात व ते चांगले आहेत.
मोदी पंतप्रधान झाल्यापासून सामान्य महिलांना खूप फायदा झालाय, म्हणून सर्वसामान्य महिलांना पंतप्रधान म्हणून पुन्हा मोदीच हवे आहेत.
हां, मोदी पंतप्रधान झाल्यापासून बऱ्याच आमच्यासारख्या सामान्य महिलांसाठी बराच फायदा झाला आहे आमचा आणि त्यांच्या बऱ्याच योजना आमच्यासारख्या महिलांच्याकडे पोचत आहेत आणि त्यामुळे आम्हाला मोदी म्हणून परत पंतप्रधान मोदी पंतप्रधान म्हणून परत हवे आहेत.
नरेंद्र मोदींच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात अनेक योजना आणि कायदे आले. रद्द झालेला ट्रिपल तलाक, रद्द झालेलं कलम तीनशे सत्तर आणि राम मंदिराची पूर्तता या बाबी देखील महिला वर्गाला भावल्याचं दिसतंय.
गेले जे साठ सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष जे काही झालं नाही ते आता मोदीजींनी गेल्या दहा वर्षात केलं आहे. दोन हजार चौदापासून आपल्या भारतात भरपूर काही वेगवेगळे नवीन नवीन योजना आल्यात, कायदे आलेत. आपण ट्रिपल तलाक घेतला तर मुस्लिम महिलांना जे तलाक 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 म्हणून बिचाऱ्यांचं आयुष्य बर्बाद व्हायचं ते आज त्या सुखी आहेत. भले ते ओपन होऊन समोरून बोलत नाही, पण ते पाठी पाठून मोदीजींनाच पाठिंबा देत आहेत मनापासनं. दुसरा आपलं तीनशे सत्तर कलम, तीनशे सत्तर कलम जो काश्मीरचा एक इंच जागा तुम्ही घे विकत घेऊ शकत नव्हता, आज ते काश्मीरवाले किती खुश आहेत की त्यांनी त्यांना आज तीनशे क सत्तर कलम हटवला. इतकी वर्ष कोणी हटवला नव्हता, मोदीजी होते म्हणून ते शक्य झालं. तसंच राम मंदिर, राम मंदिर किती दिवस राम मंदिरचं चालू होतं ते म्हणजे केसवर केस, तारीखवर तारीख पडत होती, पण आज मोदीजींनी ते शक्य करून दाखवलं. आपल्याला ला रामलल्ला तिथे स्थापन झालेले दिसले.